वासुदेवाला सांगतोय की गाराणं गा या सरकारला.
जाग यावं हो सरकारला, त्या जाग यावं हो सरकारला. आणि दादांना आरक्षण मिळावं, दादांना आरक्षण मिळावं दादांना. अव सर्व पाठीशी राव दादा जरांगे पाटलाच्या पाठीमांग. आणि एकोणतीस तारखेला सरकारचे भवाया खाली पडावं. वासुदेव हे गातो गाणं, वासुदेव गातो गाणं. आणि जरांगे दादा पाटलाच्या पाठीपाशी राहत सरकार. वासुदेव आला तर वासुदेव आला, रामाच्या पारी हरिराम बोला, हरिराम बोला, हरिराम बोला. अव वासुदेव गातो गाणं राम रामाच्या पाराला, ओ राम रामाच्या पाराला. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो मिळणार नाही, अरे कोण म्हणतो मिळणार नाही. एक मराठा, एक मराठा.
नीट धरा ना. अरे लढेंगे जीतेंगे, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे आता कुठे जायचं? अरे आता कुठे जायचं? छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत सत्तावीस ऑगस्टला सहाच्या सहा कोटी मराठे हे मुंबईला जाणार आहे आणि प्रत्येक गावागावात, तालुक्यात तालुक्यात, वाड्या वस्त्यांवर खतरनाक असं नियोजन चालू आहे. आपण सध्या पुण्यात आहोत आणि आपण बघू शकतोय पुणे तिथं काय उणे आपण जे म्हणतो त्या पद्धतीचा प्रत्यय या ठिकाणी. जसं म्हणलं जातं मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये कोणाशी कोणाला काही घेणं देणं नसतं, पण जेव्हा जातीवर वेळ येते, अस्तित्वावर वेळ येते, सगळे कामं बाजूला सोडून संघर्ष होता म्हणून मनोज जरांगे पाटलाच्या माग या पुण्यानं दाखवून दिलेलं आहे. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही मुंबईला चाललो होतो, याच पुण्यातून वाघोलीतून जेव्हा मनोजदादा सकाळी आठला निघले होते तर अवघं तीस किलोमीटर पार करण्यासाठी दुसऱ्या दिवशीचे सकाळी पाच वाजले होते अख्खा. आणि या ठिकाणी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोक मनोजदादाच्या स्वागतासाठी होते. तशाच पद्धतीचं नियोजन पुन्हा पुण्याला केलेलं आहे. पण त्या आम्ही या सरकारला सुबुद्धी यावं म्हणून जुन्या काळामध्ये, आमच्या बापदाद्याच्या काळामध्ये वासुदेव घरोघरी रामपारी जात होता आणि काय म्हणत होता? वासुदेव आला हो वासुदेव आला. तशा पद्धतीने या सरकारला जाग यावं म्हणून वासुदेवाचं आम्ही गारा वासुदेवाला सांगतोय की गाराणं गा या सरकारला.
जाग यावं हो सरकारला, त्या जाग यावं हो सरकारला. आणि दादांना आरक्षण मिळावं, दादांना आरक्षण मिळावं दादांना. अव सर्व पाठीशी राव दादा जरांगे पाटलाच्या पाठीमांग. आणि एकोणतीस तारखेला सरकारचे भवाया खाली पडावं. वासुदेव हे गातो गाणं, वासुदेव गातो गाणं. आणि जरांगे दादा पाटलाच्या पाठीपाशी राहत सरकार. वासुदेव आला तर वासुदेव आला, रामाच्या पारी हरिराम बोला, हरिराम बोला, हरिराम बोला. अव वासुदेव गातो गाणं राम रामाच्या पाराला, ओ राम रामाच्या पाराला. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणत मिळणार नाही, अरे कोण म्हणत मिळणार नाही. एक मराठा, एक मराठा. रामकृष्ण हरी वासुदेव.
हे अशा पद्धतीने सरकारला सुबुद्धी यावे आणि मनोज दादांच्या ज्या मागण्या आहे येत्या सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर मान्य करा. आज मनोज दादाची बीड श बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये बैठक आहे आणि ती इशारा बैठक आहे. अशीच इशारा बैठक अगोदर जेव्हा मुंबईला निघालो होतो तशी इशारा बैठक दिली.